श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सतरा मे मी भगवंताचा आहे ही अखंड जाणीव ठेवावी आपल्याला काही हवे असे वाटले आणि ते तसे झाले नाही म्हणजे तळमळ लागते परंतु सर्व परमात्माच करतो असे मानले म्हणजे काळजीचे कारणच उरत नाही आपण देव आहे असे म्हणतो पण आपला तो खरा विश्वास आहे का एखादा मनुष्य बुडायला लागला म्हणजे दगड जरी त्याच्या हाताला लागला हा आपल्याला तारील असा विश्वास वाटतो आणि तो त्याला धरून आपणही त्याच्या बरोबर बुडतो म्हणून म्हणतो देव आहे असा आपला खरा विश्वास नसतो आपण नुसते तोंडाने तेवढे म्हणतो नाहीतर आपल्याला काळजी का वाटावी प्रत्यक्ष देव पुढे उभा राहिला तरी आपल्या मागची काळजी आणि सुखदुःखे संपणार नाहीत याचे कारण म्हणजे परमेश्वरावरचा आपला विश्वास डळमळीत असतो वास्तविक परमेश्वरांची इच्छा प्रमाण मानल्यावर सुखदुःख मानण्याचे कारण नाही परमेश्वर सर्व व्यापी आहे तो जसा माझ्यामध्ये आहे तसा दुसऱ्यामध्येही आहे म्हणूनच दुसऱ्याने काहीही केले तरी आपल्याला त्याबद्दल काही वाटण्याचे कारण नाही तरी अशी भावना ठेवून वागावे की मी देवाचा आहे तो माझा पाठीराखा आहे आणि म्हणून काही झाले तरी मला काळजी करण्याचे कारण नाही हे सर्व नामस्मरण केल्याने साधते म्हणून मी आजपासून सतत नामस्मरण करीत राहणार असा निश्चय करावा आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवावा परमेश्वराला शरण जाऊन मला तसे वागण्याची बुद्धी द्यावी म्हणून त्याची प्रार्थना करावी मनाला पाहिल्याने थोडी बळजबरी करावी लागेल लहान मुलांना शाळेत जाण्याकरिता सुरुवातीला थोडी बळजबरी करावी लागते मुलीला प्रथम साजरी पाठवताना तसेच करावे लागते आपण थोडा तरी नियम करावा उदाहरणार्थ जेवायच्या आधी रात्री निसताना सकाळी उठताना नाम घ्यायचेच भगवंताची आठवण करायचीच असे केले तर आयुष्यात फार उपयोगी पडेल प्रपंचा प्रयत्न आज जो चालू आहे तसाच करीत जावा पण मला भगवंत हवा असे म्हणत जावे मनामध्ये भगवंताची आस ठेवावी म्हणजे ती हळूहळू वाढत जाईल आणि तिचे ध्यासामध्ये होईल समजा एखाद्या माणसाला घर बांधायचे आहे मला घर बांधायचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसे शिल्लक टाकतो दागिने करायची वेळ आली तरी तो नको म्हणतो कारण पुढे घर बांधायचे असते हे जसे खरे त्याचप्रमाणे भगवंत मला हवा असे नुसते म्हणत गेल्याने देखील मनुष्य निव्वळ प्रपंचामध्ये गुरफटून न राहता विषय बेताने भोगे। खरा ध्यास लागल्यावर ती वस्तू मिळाल्या वाचून चेन पडणार नाही आजचे बोधवचन ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान खास जय जय रघुवीर समर्थ